सांगतो ना, एक बायको जर घरात असली तर एवढं सगळं ठेवते.
काय बाई हो?
विचार करा, जर दोन बायका असत्या तर किती घर चांगलं ठेवण.
<laughs> दोन गायले 17-15 करा ना, एकीच पुरं नाही करा म्हणते चालेल.
<laughs> मग विचार करा, एक बायको जर घर एवढं सुंदर ठेवू शकते.
दोन बाय
पहा आमचं घर आता तुम्हाला तसं दाखवली नाही आम्ही.
पुरं
तर नमस्कार, गुड मॉर्निंग. आमचे झाले आहे 1 लाख फॉलोवर. माय व बाई बाई बाई, आमचे झाले 1 लाख फॉलोवर.
चला बा म्हटलं ते
तर तुमचा मनापासून धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर स्वाती झाडून राहिली. चला म्हटलं आपण व्हिडिओ टाकतो कॉमेडी, थोडंसं बोलून घ्या. वातावरण मस्त आहे आज. आणि ह्या आता मी सध्या घेतला आहे, व्हर्टिकलमध्ये घेतला आहे, मोबाईल पकडला आहे आडवा, त्याच्यामुळं मस्त दिसून राहिलं. आमचं घर दिसते. घर सांगा म्हणजे तुम्ही पहिले सांगा घर कसं आहे, असं आहे हे. म्हणजे जर एक बायको जर असली, तुम्हाला सांगतो ना, एक बायको जर घरात असली तर एवढं सगळं ठेवते.
काय बाई हो?
विचार करा, जर दोन बायका असत्या तर किती घर चांगलं ठेवण.
<laughs> दोन गायले 17-15 करा ना, एकीच पुरं नाही करा म्हणते चालेल.
<laughs> मग विचार करा, एक बायको जर घर एवढं सुंदर ठेवू शकते.
दोन बाय
पहा आमचं घर आता तुम्हाला तसं दाखवली नाही आम्ही. तर
दोन बायका असल्या तर घराचा पसारा होते म्हटलं, पसारा.
सांगा, एक बायको असते तर घर एवढं सुंदर, जर तीन बायका असत्या विचार करा तर तुमचं घर किती सुंदर निर्मळ, म्हणजे चांगलं हस्त खेळत राहील. तीन तीन बायका भांडत जाईन बरोबर.
भांडत जाईल म्हणजे कलकल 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 तुमच्या घरात मेरी सुख शांती तरी राहील काय तीन तीन बायका असल्या.
तर असा विषय आहे मग नाही. तर झाडं गिडं मस्त लावले आमच्या इथं. हे लावले, हे बा गुलाबाचे फुल पहा, हे सगळे झाड इनंच लावले आहे. म्हणजे
किती मस्त आहे गुलाबाचे फुलं. हा पिवळा गुलाब आहे, हा डार्क गुलाब आहे आणि हा एक गुलाब सारं वाळून गेलं हे झाड. हे होतं ऑरेंज कलरचं.
का हे गुलाब कोणा लावला?
ऑरेंज कलरचं तुम्हीच लावले सगळे, मी नाही लावले.
मग मी लावला.
तुम्हालाच हो म्हणा लागेल ना, तुम्हीच लहान आहे माझ्यापेक्षा.
तर आणि का ह्या पॅन्ट, ह्या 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 पॅन्ट कोणाचा आहे?
आणि हा गुलाब कोण वाळून गेला माया. <laughs> काही बोलता ना काही.
तर मस्त हे बा हळद दाखवतो तुम्हाला. हळद सांग कशी, जर जास्त पिकले तर हळद तुमच्या घरी आणून देईन आम्ही. आणि ह्या खुर्च्या माहिती का, सगळ्या खुर्च्या इनंच तोडल्या बसू बसू. पहा 4-5 खुर्च्या आहे. मग हे बा जास्वंदाचे फुलं आले का हो, एवढ्या खुर्च्या कोणा तोडल्या?
म्या तोडल्या, तुम्हीच तर तोडल्या उभ्या राहू राहू उभ्या राहू राहू रागा रागानं मार जशा आला राग चढली, आला राग चढली.
मग इनंच रागा रागात. मग तर असं आहे. मागं तुम्हाला म्हटलं होतं आम्ही स्टाईल बसवायची आहे म्हटलं, तर स्टाईल बसवायला आमच्यापाशी काही पैसे नाही. तुमच्यापाशी असेल तर 5-7 10-15 हजार पाठवून द्या आमच्याजवळ.
नाही हो, बरोबर नाही का?
तुम्ही कारागीरच नाही पाठवला अजून.
तर स्टाईल बसवायला आमच्यापाशी पैसे नाही, जर तुमच्यापाशी असेल तर.
कारागीर काही पाठवला नाही तुम्ही तर मग थांबलो आम्ही.
तर 10-20 हजार पाठवून जास्त नाही पाहिजे.
पाठवा ना.
तर आमच्याकडे पैसे नाही स्टाईल बसवायले, जास्त नाही पाहिजे, बस 20 हजार पाठवून द्या, काही विषय नाही. आम्ही तुमचे वापस करू, व्याजासहित, व्याजा बट्ट्यासहित वापस करू तुमचे पैसे. तर असं आमचं घर आहे बा लहानसं. दिसते का पहा, असं आमचं घर आहे, लहानसं आहे, जास्त मोठं नाही. तुमच्या घरापेक्षा लहान आहे. तुमचे घर लय मोठे मोठे आहे एवढाले, आमचं घर लहान आहे. तर असा विषय आहे. हे बा गुलाबाचे फुलं दाखवू का तुम्हाला?
गणपती झाले सारे नेले तोडून.
आणि
जास्वंदचे न्या, त्या चक्रीचे न्या, पण गुलाबाचे फुलं ना असे अंगोनीनं लावले ना असे किती चांगले आहे. तर हे गुलाबाचे फुलं कसे झाडाला चांगले शोभा देते.
कव तुले त्या गुलाबाचा लाड येते आणि मला लाड नाही येत.
असे तोडले ना आता म्हटलं मन दुखते मावाला.
हा,
गुलाबासारखे आहे का तुम्ही? किती मस्त झुपकेच्या झुपके लागते ना असे, खूपच मस्त वाटते.
मी गुलाबासारखं नाही काय?
आणि हे असं कच्च कच्च तोडून नेते लोक, कच्च कच्च तोडून नेते.
कसं तोडते? कच्चं कच्चं तोडते.
हे काय होय, हे बा सारं बांडुकलं करून ठेवलं. हे पूर्ण, हे बा पुरं भरलं होतं पा काय, हे बा पुरं सगळं झाड असं मस्त भरून गेलं होतं फुलानं. नेते ना, गणपती आहे, गौरी आहे, सगळं नेते ना, न्या, पण मागून न्या थोडंसं, म्हणजे मागा कोणाले घरच्या व्यक्तीले की हे असं कच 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 पट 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 उपडते, देते का नाही देत, देते का नाही, भेटते का नाही भेटत, भेटते का नाही भेटत, असे करते आणि पुरे झाडं उपडून ठेवते, फांद्या फुंद्या पुऱ्या तोडून ठेवते.
मागून न्या.
म्हणून मन दुखते, कारण उन्हाळभर असं करा लागते म्हटलं. या झाडाचं दोन दोन तीन तीन टाईम पाणी द्यावं लागते, पुरे झाडं वाळून जाते म्हटलं. एक तर आमच्या घरी नेट अशी लावता नाहीत, कारण खूपच मोठं अंगण आहे, तर त्याला कितीक नेट लावावं.
नेऊ देत जा ना, बाया नेतात फुलं, माणसं नेते काय?
नेते ना, नेऊ द्यावं, नेऊ देतो ते का वय नेत नाही काय हे चक्रीची फुलं एवढं मोठं आहे हे.
नेऊ दे ना, नेऊ दे. बायासोबत माझी ओळखी पाळखी होती, नेऊ द्यायचे फुलं.
तुम्ही तर आपलंच पाहता हो जुगाड कुठं आहे. एवढं चांगलं ते जास्वंदचं झाड आहे, जास्वंदाले असे फुलं येते म्हटलं, 50 60 80 80 फुलं येते एका झाडाले. हे ते न्यावं नाही, लोकायले गुलाबाचं फुल पाहिजे ना, म्हणजे जेवढं भेटलं तेवढं पाहिजेच पाहिजे लोकायले, असं आहे.
असा विषय आहे. मग व्हिडिओ बनवायला लय मेहनत करावं लागते राजे हो. मग साधी गोष्ट आहे काय? व्हिडिओ बनवा, त्याला एडिट करा, तुमच्यापर्यंत टाका, त्याच्यात टा टू पू पा पी असं टाका त्याच्यात, तो तुमच्यापर्यंत येते. कोणाला आवडते, कोणाला नाही आवडत. आपली पहिलेच गावरानी भाषा आहे. आपण काही मराठी बोलत नाही. मला तुला घाल कुत्र्याला नो एंट्री, अगं तुगं नाही. हां, खाल्ला का, जेवला का, झोपला का, उठला का, सटासट गटागट कचकच, अशी आपली भाषा आहे. तर तुम्हाला आवडते का नाही आवडत नाही माहीत नाही, पण धुवारी मस्त, धुवारी तर अशी मस्त पडली ना धुवारी, असं वाटते मोसममध्ये फिरायला जा असं आहे बा. रांगोळी टाकून राहिली रांगोळी टाकून राहिली.
फिरायला जावंसं वाटते है ना, पण नेत नाही कुठंच.
असं मग असं वाटते मस्त फिरायला जावं. नाही
पण नेत कुठंच नाही.
फिरायला आपल्या पाशी कार पाहिजे ना मग. काय सांगता बरं, एखादी सेकंड हँड कार असते तर आमच्यासाठी चालते.
सेकंड
17-18 हजारापर्यंत चालते, काही विषय नाही.
सेकंड नाही पाहिजे.
सेकंड हँड पाहिजे म्हणते पाय हे सेकंड हँड पाहिजे म्हणत नाही पाहिजे.
बायको बी सेकंड हँडच करायची मग, रिकाम करत नाही.
सेकंड पाहिजे नाही म्हणते हे कार.
हा रांगोळ दाखव जराशी.
हां रांगोळी जमली काय पहा बरं.
जमली काय तर जमली काय? छोटीशीच काढली कारण पाणी चालू आहे, वरून पाणी येऊन राहिला.
तर सेकंड हँड पाहिजे नाही म्हणते, चालते आम्हाला 15,000. तुम्हाला सांगतो ना, 20-22 हजारापर्यंत चांगल्यात चांगले कार असेल तर सांगा, आम्ही उद्याच घेतो.
नाही पाहिजे.
हां मग
20-15 हजारापर्यंत नाही पाहिजे आम्हाला.
हां
नवीन कार पाहिजे, शोरूममधून घ्या, कोणाला विचारत काही काम नाही.
मग ना त्या भावाला माग ना पैसे एखाद पण
माय भावाले काही पैसे मग माय भाव असं इथं काही तुमच्यासाठी कमावून ठेवले काय?
50,000. हां
काही एकच बहीण आहे का त्याले? असे तर मग किती कस लोक भावाच्या मागं लागन मग बायको.
त्या भावाकडे घोड्याचे रायनन मारले 15,000 रुपये घोडा केला होता घोडा.
बस झाले 15 वर्ष झाले त्या घोड्याची आठवण काढता.
आणि हिरोहोंडा गाडी घेऊन देतो म्हणे, ते नाही घेऊन दिली का व?
गद्यावर बसून आले होते तुम्ही घोड्यावर.
हां भल्ला
पहिले टेम्पो होते, टेम्पो टेम्पो ते ये म्हटलं, टेम्पोत आले होते हे बसून.
हिचा भाऊ भल्ला हुशार आहे.
काय तर घोड्यानं मोडा लावून राहिले.
हिचा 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 भाऊ काय म्हणे मले, म्हणे तुम्हाला हिरोहोंडा गाडी देतो म्हणे,
<laughs>
हिरोहोंडा गाडी देतो म्हणे तुम्हाला. हां अजिबात दिली नाही.
काही नाही म्हणे, खोटे बोलता रे, खोटेच बोलता ते.
देत हिरोहोंडा गाडी देतो म्हणे तुम्हाला, भाऊजी थांबा म्हणे.
नीर खोटंच खपवता.
हां आणि मला 4-5 लेकरं झाले. हां आणि एवढे वर्ष झाले 12-13 तरी गाडी दिलीच नाही अजून.
निरा खोट्याचा जमाना आहे बापा, या निरा खोट्याचा जमाना आहे, काही खरं नाही.
5-6 लेकरं झाले, 3-4 लेकरं झाले ना मले, तरी अजून गाडीने भेटली म्हटलं. 3-4 लेकरं झाले, मोठे होऊन राहिले ते, तरी गाडीचं नाव अजिबात गाडी नावच नाही घेत गाडी घ्यायचं. हां तेव्हा म्हटलं होतं मग जराशी म्हणे हे हाय म्हणे, जराशी रागीट स्वभावाची आहे म्हणे, तर तुम्ही बाप्पू जमून घ्या म्हणे बरोबर आता म्हणे. जराशी रागीट स्वभावाची म्हटलं जाऊ द्या, करून घ्या तुम्ही, सुधरून घे जा म्हणे, तुम्हाला देईन पैसे.
खोटे निरे खोटे बोलते.
रागीट स्वभावाची तुमच्या भाषे सुधारते म्हणे. म्हटलं आपल्या भाषे एक प्रत्येक वस्तू सुधारते. अशी सरकी आणतो ना, एक कमरेवर एक झोडपं दिलं का सिद्धी येते आपल्यापाशी बाईक.
तुम्ही याच पहिले सारखे. हा कमरेवर झोडपत. जो माणूस दुसऱ्याला म्हणते ना अशी आहे तशी आहे, ती स्वतःच राहते, स्वतःच्याच मनात तसं असते.
मग
<laughs> डोळे पाणी कसे करते.
मग
निरे डोळे मारायची एवढी अर्धी वय झाली तर निरे डोळे मारायची सवय आहे आणि 2-3 बायका करायची सवय आहे बस निरे, त्याच्याशिवाय दुसरं कोणीच नाही.
आपल्या आपल्यापाशी कोण आपल्यापाशी कोणती बायको म्हटलं शिदी येऊन जाते मस्त.
हम्म.
मग चला मग, तर असं मस्त वातावरण आहे, चांगलं आहे, मस्त धुवारी पडली, पण तुम्हाला धुवारी दिसू शकत नाही, धुवारी मस्त पडली. तर असा विषय. आमचं घर म्हणजे गार्डनच मस्त. गार्डन म्हणजे असं गमते मस्त, एक म्हणजे एखाद्या उद्यानमध्ये फिरायला गेलो असंच वाटते. फुलाचे झाडं आहे, सकाळी उठल्याबरोबर हिरवं हिरवं दिसते मस्त चांगलं. असा विषय आहे मग. तर चला, कसं आमचं घर कसं आहे, वातावरण कसं आहे.